भाजपा मिरज शहरच्या वतीने भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन. भारतीय जनता पार्टी मिरज शहरच्या वतीने प्रभाग क्रमांक 2 व 3 मधील महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम भारतनगर, मिरज येथे भाजपा मिरज शहराच्या सरचिटणीस सौ सीमा शशिकांत वाघमोडे यांच्या पुढाकाराने संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रभागातील 500 महिलांना वाण म्हणून भांडी व भाजपा 2025चे कॅलेंडर वितरित करण्यात आले. महिलांनी मोठ्या संख्येने आणि उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेतला. विशेष आकर्षण म्हणून उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विजेत्याला पैठणी साडी बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भाजपा मिरज शहर महिला आघाडीच्या अध्यक्ष अनिता हारगे, अनघा कुलकर्णी, गीता खटावकर, शोभा अडसुळे, अपर्णा कदम, लता मोरे, गीता गुरव, जयश्री गुरव, श्रीमती शारदा भिसे, ठक्कर भाभी, कावेरी काळे, वैशाली धुमाळ, सारिका राहुटे, गायत्री सातपुते, अंजली वाघमोडे, प्रेरणा साठे आणि अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी मोलाचा सहभाग दिला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून भाजपा मिरज शहराच्या वतीने यापुढेही अशाच उपक्रमांचे आयोजन करून महिलांना एकत्र आणण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला.